संत तुकाराम महाराज अभंग. तुका म्हणे मी तुझा ठेवा, तुझ कळे हित तैसे करी. निरूपण Megha Deshmukh Chavan. संत तुकाराम महाराजांचा अभंग तुका म्हणे मी तुझा ठेवा हा त्यांच्या गाथेतील एक अत्यंत प्रभावी आणि आध्यात्मिकदृष्ट्या गहन रचना आहे. या अभंगात संत तुकारामांनी भक्ती, शरणागती आणि परमेश्वरावरील पूर्ण विश्वास यांचे महत्त्व अधोरेखित केले आहे. हा अभंग संत तुकाराम महाराजांचा पंढरीचा विठ्ठलाशी त्यांचा आत्मीय संवाद दर्शवतो. संकल्पिला तुझ सकळही भाव, कोण एक ठाव उरला तेथे. इंद्रिय व्यापार जे जे काही कर्म, करीतो ते धर्म सकळ तुझे. माझे हित फार लागला विचार, तुझ सर्व भार चालवणे. जो काही लौकिक करीसी तो तुझा, अपमान पूजा काहीतरी. तुका म्हणे मी तुझा ठेवा, तुझ कळे हित तैसे करी. या अभंगात संत तुकाराम महाराजांनी परमेश्वराशी थेट संवाद साधला आहे. ते स्वतःला पूर्णपणे विठ्ठलाच्या हवाली करतात आणि सर्व कर्मे, विचार, भावना परमेश्वराच्या इच्छेनुसार समर्पित करतात. या अभंगातील प्रत्येक ओळीत आध्यात्मिक गहनता, शरणागतीचा भाव दिसून येतो. या अभंगाचा केंद्रबिंदू म्हणजे शरणागती. तुकाराम महाराज स्वतःला तुझा ठेवा म्हणतात, म्हणजेच ते स्वतःला परमेश्वराच्या स्वाधीन करतात. हा शरणागतीचा भाव भक्तिमार्गातील सर्वोच्च अवस्था मानला जातो. भक्तिमार्गात भक्त आपले सर्वस्व, देह, मन, बुद्धी आणि आत्मा परमेश्वराच्या चरणी अर्पण करतो.
या अभंगात तुकाराम महाराज म्हणतात की त्यांचे विचार, कर्म आणि भावना परमेश्वराच्या इच्छेनुसारच आहे. यामुळे भक्ताला आपल्या व्यक्तिगत इच्छा, अहंकार आणि चिंता यांच्यापासून मुक्ती मिळते. तुकाराम महाराज सांगतात की देहाचे अर्पण म्हणजे शरीराला परमेश्वराचे साधन मानणे. भक्त आपले शरीर परमेश्वराच्या सेवेत समर्पित करतो. जसे की प्रेमाने केलेली प्रत्येक कृती परमेश्वराला अर्पण होते. यात कोणताही स्वार्थ नसतो, फक्त प्रेम आणि श्रद्धा असते. मन हे विचारांचे केंद्र आहे आणि तुकाराम महाराजांच्या मते मनाला शांत करून परमेश्वराच्या भक्तीत विलीन करणे म्हणजे मनाचे अर्पण. यात विचारांचा अहंकार सोडून परमेश्वराशी संन्यास साधला जातो. भक्तीच्या मार्गात मन प्रेम आणि विश्वासाने भरलेले असते. बुद्धी नेहमी तर्क आणि विश्लेषण करते, परंतु भक्ती मार्गात बुद्धीला परमेश्वराच्या इच्छेपुढे झुकवले जाते. तुकाराम महाराजांचे म्हणणे आहे की बुद्धीला समर्पित करणे म्हणजे परमेश्वरावर पूर्ण विश्वास ठेवणे आणि तर्काच्या पलीकडे जाऊन प्रेमाचा अनुभव घेणे. आत्म्याचे अर्पण हे भक्तीचे सर्वोच्च रूप आहे. तुकाराम महाराजांच्या मते आत्मा परमेश्वराशी एकरूप होतो जेव्हा भक्त स्वतःला पूर्णपणे विसरतो आणि परमेश्वरात विलीन होतो. ही अवस्था म्हणजे अहंकाराचा पूर्ण लय आणि परम आनंदाची प्राप्ती. त्यांच्या दृष्टिकोनातून भक्तिमार्ग म्हणजे स्वतःला परमेश्वरात समर्पित करून जीवनाला प्रेम, श्रद्धा, एकतेच्या अनुभवात परिवर्तित करणे. हे अर्पण भक्ताला मुक्तीच्या मार्गावर घेऊन जाते, जिथे तो परमेश्वराशी एकरूप होऊन परमानंद अनुभवतो. आध्यात्मिक दृष्टिकोनातून शरणागती म्हणजे स्वतःच्या मर्यादित बुद्धीवर अवलंबून न राहता परमेश्वराच्या असीम शक्तीवर विश्वास ठेवणे. ही अवस्था भक्ताला अंतिम मुक्ती म्हणजेच मोक्ष किंवा परमेश्वराशी एकरूप होण्याच्या दिशेने नेते.
तुकाराम महाराजांचा हा अभंग भक्तांना प्रेरणा देतो की जीवनातील प्रत्येक गोष्ट परमेश्वराच्या इच्छेनुसार घडते. त्याच्यावर जर आपण पूर्ण विश्वास ठेवला तर जीवनातील सर्व दुःख आणि चिंता नष्ट होतात. तुकाराम महाराजांचा हा अभंग तार्किक दृष्टिकोनातही अत्यंत महत्त्वाचा आहे. मानवी जीवनात अनेकदा अनिश्चितता, चिंता, तणाव यांचा सामना करावा लागतो. या अभंगात तुकाराम महाराज सांगतात की स्वतःला परमेश्वराच्या हवाली केल्यास त्या सर्व चिंता आणि तणावापासून मुक्ती मिळते. ही शरणागती मानसिक शांतीचा मार्ग आहे. जेव्हा आपण आपल्या जीवनाचा भार परमेश्वरावर सोपवतो तेव्हा आपली मानसिक ऊर्जा अनावश्यक चिंतनात वाया जात नाही. इंद्रिय व्यापार जे जे काही कर्म करीतो ते धर्म सकळ तुझे. इथे कर्मयोग आणि भक्तियोग यांचा सुंदर संगम झालेला आपल्याला दिसून येतो. तुकाराम महाराज इथे सांगतात की त्यांचे सर्व कर्म, मग ते लौकिक असोत की आध्यात्मिक, परमेश्वराला समर्पित आहेत. भगवद्गीतेतही भगवान श्रीकृष्ण कर्मयोगाचा उपदेश देतात, जिथे कर्मफलाची अपेक्षा न ठेवता परमेश्वराला अर्पण केले पाहिजे. तुकाराम महाराज याच तत्वाला आपल्या साध्या आणि सोप्या भाषेत मांडतात. आध्यात्मिक दृष्टिकोनातून कर्माचे समर्पण म्हणजे कर्मातून मुक्ती. जेव्हा भक्त आपले सर्व कर्म परमेश्वराला अर्पण करतो तेव्हा तो कर्मबंधनातून मुक्त होतो. यामुळे त्याला आपल्या कृतीच्या परिणामाची चिंता राहत नाही, कारण तो विश्वास ठेवतो की परमेश्वरच सर्व काही नियंत्रित करतो. भक्त जेव्हा आपले सर्व कर्म परमेश्वराला अर्पण करतो तेव्हा तो कर्मबंधनातून मुक्त होतो. या विधानाचा अर्थ तुकाराम महाराज यांच्या दृष्टिकोनातून खूप गहन आहे. तुकाराम महाराज यांच्या मते कर्मबंधन म्हणजे कर्माच्या परिणामांनी बांधले जाणे.
प्रत्येक कर्मामागे अपेक्षा, इच्छा, अहंकार असतो, जो व्यक्तीला सुखदुःखाच्या चक्रात अडकवतो. पण जेव्हा भक्त आपले कर्म परमेश्वराला अर्पण करतो, तेव्हा तो कर्माच्या फळाची अपेक्षा सोडून देतो. यामुळे कर्माचे बंधन तुटते आणि तो मुक्तीच्या मार्गावर पुढे सरकतो. तुकाराम महाराज सांगतात की कर्म अर्पण करण्याचा अर्थ आहे पूर्ण समर्पण. यात भक्ताला स्वतःला परमेश्वराच्या हवाली करायचे आहे, जिथे मीचा अहंकार विरघळतो. कर्म करताना जर मनात विचार येतो की मी हे केले, तर तो अहंकारच कर्मबंधन निर्माण करतो. परंतु जेव्हा भक्त कर्म करतो आणि त्याचे फळ परमेश्वराच्या चरणी ठेवतो, तेव्हा तो स्वतःला कर्माचा कर्ता मानत नाही. ही अवस्था आहे निष्काम कर्माची, जिथे कर्म केवळ कर्तव्य म्हणून केले जाते, न की स्वार्थासाठी. तुकाराम महाराज यांच्या मते हे अर्पण म्हणजे प्रेम आणि विश्वासाचे प्रतीक आहे. भक्त जेव्हा परमेश्वरावर पूर्ण विश्वास ठेवतो, तेव्हा तो कर्माच्या बंधनातून मुक्त होतो, कारण त्याला फळाची चिंता नसते. ही मुक्ती म्हणजे मनाची शुद्धता, आत्म्याची स्वतंत्रता. अशा भक्ताच्या जीवनात प्रत्येक कर्म ध्यान बनते आणि तो परमेश्वराशी एकरूप होतो. तुकाराम महाराजांचा संदेश आहे की कर्म अर्पण करणे म्हणजे स्वतःला परमेश्वराच्या प्रवाहात वाहत घालणे, जिथे जीवन एक उत्सव बनते आणि बंधनाची जाणीवच उरत नाही. जेव्हा आपण आपले कर्म परमेश्वराला अर्पण करतो, तेव्हा आपण कर्माच्या परिणामाबद्दल चिंता करणे थांबवतो. यामुळे आपली कार्यक्षमता वाढते, कारण आपण फलाची अपेक्षा न ठेवता पूर्ण निष्ठेने कार्य करतो. तुका म्हणे मी तुझा ठेवा, तुझ कळे हित तैसे करी. इथे तुकाराम महाराज परमेश्वरावर पूर्ण विश्वास व्यक्त करतात. ते म्हणतात की त्यांचे हित काय आहे हे परमेश्वरालाच ठाऊक आहे आणि तो त्याप्रमाणेच त्यांचे रक्षण करेल. हा विश्वास भक्ती मार्गातील एक महत्त्वाचा घटक आहे.
परमेश्वरावर पूर्ण विश्वास ठेवल्याने भक्ताला जीवनातील अनिश्चितता, भीती, चिंता यांच्यापासून मुक्ती मिळते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून हा विश्वास भक्ताला परमेश्वराशी जोडतो, त्याला अंतःकरणात शांती मिळते. हा विश्वास भक्ताला जीवनातील प्रत्येक परिस्थिती स्वीकारण्याची शक्ती देतो, मग ती सुखाची असो वा दुःखाची. तुकाराम महाराजांचा हा अभंग भक्तांना शिकवतो की परमेश्वरावर विश्वास ठेवून आपण आपल्या जीवनाचा भार त्याच्यावर सोपवू शकतो. परमेश्वरावर पूर्ण विश्वास ठेवणे म्हणजे स्वतःला विश्वाच्या प्रवाहात समर्पित करणे. तुकाराम महाराजांच्या दृष्टिकोनातून परमेश्वर हा कोणताही बाह्य देव किंवा मूर्ती नाही, जीवनाचा अंतःप्रवाह, विश्वाची चेतना आहे. जेव्हा भक्त परमेश्वरावर पूर्ण विश्वास ठेवतो तेव्हा तो स्वतःच्या अहंकारापासून मुक्त होतो. अहंकार हाच अनिश्चितता, भीती, चिंतेचे मूळ आहे, कारण तो सतत नियंत्रण, सुरक्षितता आणि भविष्याची निश्चितता शोधतो. तुकाराम महाराज म्हणतात, पूर्ण विश्वास म्हणजे स्वतःला सोडून देणे, जीवनाच्या प्रवाहात स्वतःला वाहून देणे, जिथे भविष्याची चिंता किंवा भूतकाळाचा पश्चाताप नसतो. जेव्हा भक्त परमेश्वरावर विश्वास ठेवतो तेव्हा तो स्वीकाराच्या अवस्थेत पोचतो. ही अवस्था म्हणजे प्रत्येक क्षणाला जसाच्या तसा स्वीकारणे, त्याला बदलण्याचा किंवा विरोध करण्याचा प्रयत्न न करणे. तुकाराम महाराज यांच्यामध्ये भीती आणि चिंता तेव्हाच निर्माण होतात जेव्हा आपण जीवनाला प्रतिकार करतो. परमेश्वरावर विश्वास ठेवणे म्हणजे विश्वाच्या बुद्धिमत्तेवर विश्वास ठेवणे, की सर्व काही एका विशाल योजनेनुसार घडत आहे. यामुळे भक्ताला अनिश्चिततेची भीती कमी होते, कारण तो समजतो की प्रत्येक गोष्ट योग्य वेळी आणि योग्य मार्गाने घडेल. तुकाराम महाराज यांचे तत्वज्ञान सांगते की हा विश्वास बाह्य कर्मकांडातून नाही, तर अंतर्मनाच्या शांततेतून, ध्यानातून येतो. ध्यानाद्वारे भक्त स्वतःच्या खऱ्या स्वरूपाशी जोडला जातो, जिथे तो परमेश्वराला स्वतःच अनुभवतो. अशा विश्वासामुळे भक्ताला जीवनातील सर्व चढ उतार शांतपणे स्वीकारण्याची शक्ती मिळते आणि तो भीती, चिंता यापासून मुक्त होऊन आनंदी, निर्भय जीवन जगतो.
हा विश्वास म्हणजे परमेश्वराशी एकरूप होण्याचा मार्ग आहे. हा विश्वास भक्ताला आत्मविश्वास देतो. जेव्हा आपण विश्वास ठेवतो की परमेश्वर आपले हित पाहतो, तेव्हा आपण जीवनातील आव्हानांना धैर्याने सामोरे जाऊ शकतो. जो काही लौकिक करीसी तो तुझा, अपमान पूजा काहीतरी. इथे लौकिक आणि आध्यात्मिक जीवनाचा समन्वय झालेला आपल्याला दिसून येतो. तुकाराम महाराज सांगतात की लौकिक जीवनातील प्रत्येक कृती, मग ती अपमान असो वा पूजा, परमेश्वराच्याच इच्छेनुसार घडते. यामुळे भक्ताला लौकिक जीवनातील सुख दुःख, यश अपयश यांच्यापासून अलिप्त राहण्याची शिकवण मिळते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून ही अलिप्तता वैराग्याची अवस्था आहे. जेव्हा भक्त लौकिक जीवनातील प्रत्येक गोष्ट परमेश्वराला समर्पित करतो, तेव्हा तो संसारिक बंधनातून मुक्त होतो आणि आपले मन परमेश्वरात स्थिर ठेवतो. संत तुकाराम महाराजांच्या दृष्टिकोनातून जेव्हा भक्त लौकिक जीवनातील प्रत्येक गोष्ट परमेश्वराला समर्पित करतो, तेव्हा तो सांसारिक बंधनातून मुक्त होतो. याचा अर्थ भक्ताने स्वतःचा अहंकार, स्वतःच्या इच्छा आकांक्षा पूर्णपणे सोडून दिल्या आहेत. तुकाराम महाराज म्हणतात की सांसारिक बंधने ही बाह्य गोष्टींपेक्षा मनाच्या आसक्तीमुळे निर्माण होतात. जेव्हा भक्त प्रत्येक कृती, विचार, भावना परमेश्वराला अर्पण करतो, तेव्हा तो स्वतःला कर्ता मानणे थांबवतो. हा समर्पणाचा मार्ग म्हणजे स्वतःला विश्वाच्या प्रवाहात वाहून देणे. संत तुकारामांच्या मते समर्पण म्हणजे केवळ कर्मकांड नाही, तर अंतर्मनाची पूर्ण शरणागती. भक्त जेव्हा प्रत्येक गोष्ट, सुख दुःख, यश अपयश परमेश्वराच्या चरणी ठेवतो, तेव्हा त्याच्या मनातील द्वंद्व संपते. तो जीवनाला एका नाटकासारखे पाहू लागतो, जिथे तो केवळ एक साक्षी आहे. ही साक्षी भावाची अवस्था त्याला सांसारिक बंधनातून मुक्त करते, कारण तो आता कशाचीही जोडला जात नाही. तुकाराम महाराज याला अनासक्ती म्हणतात. जगात राहूनही जगापासून अलिप्त राहणे.
परमेश्वराला समर्पण करणे म्हणजे विश्वावर पूर्ण विश्वास ठेवणे. संत तुकाराम महाराज सांगतात की हा विश्वास भक्ताला भीती, चिंता, नियंत्रणाच्या इच्छेपासून मुक्त करतो. जेव्हा भक्त सर्वस्व अर्पण करतो तेव्हा त्याला काही गमावण्याची भीती उरत नाही. हा पूर्ण समर्पणाचा क्षणच त्याला मुक्तीचा अनुभव देतो. संत तुकारामांच्या दृष्टिकोनातून सांसारिक बंधनातून मुक्ती ही बाह्य त्यागातून नव्हे तर अंतर्मनाच्या समर्पणातून प्राप्त होते. भक्त जेव्हा स्वतःला परमेश्वरात विलीन करतो तेव्हा तो सांसारिक मायेतून मुक्त होऊन शाश्वत आनंदात वास करतो. ही ओळ आपल्याला शिकवते की जीवनातील प्रत्येक अनुभव सकारात्मक असो वा नकारात्मक, परमेश्वराच्या इच्छेनुसारच घडतो. यामुळे आपण यश आणि अपयश यांना समान दृष्टिकोनातून पाहू शकतो. पुराणांमध्ये भक्त ध्रुवाची कथा ही भक्ती आणि समर्पणाचे उत्तम उदाहरण आहे. ध्रुव हा राजा उत्तानपादचा पुत्र होता. त्याची सावत्राई सुरुचीने त्याला अपमानित केले आणि त्याच्या वडिलांनीही त्याच्याकडे दुर्लक्ष केले. वयाच्या अवघ्या 5व्या वर्षी ध्रुवाच्या हृदयात अपमानाची जखम खोलवर रुतली. त्याने ठरवले की तो भगवान विष्णूंची भक्ती करेल आणि त्यांच्याकडून प्रेम आणि मान मिळवेल. ध्रुव जंगलात गेला. तिथे नारद मुनींनी त्याला भगवान विष्णूचा मंत्र दिला, ओम नमो भगवते वासुदेवाय. ध्रुवाने पूर्ण समर्पणाने तपश्चर्या सुरू केली. तो अन्नपाणी विसरला, केवळ केवळ भगवंतांच्या ध्यानात मग्न झाला. त्याच्या प्रत्येक श्वासात, प्रत्येक विचारात फक्त विष्णू होते. त्याने आपले सुख दुःख, इच्छा आकांक्षा सर्व काही सर्व काही भगवंतांना अर्पण केले. त्याच्या निश्चल भक्तीने भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि त्यांनी ध्रुवाला दर्शन दिले. भगवंतांनी ध्रुवाला अशी कीर्ती आणि स्थान दिले की तो ध्रुव तारा बनला, जो आजही आकाशात स्थिरपणे चमकतो.
ध्रुवाने आपले लौकिक जीवन, त्याच्या भावना, दुखणे, अपमान सर्व काही भगवंतांना समर्पित केले. यामुळे तो संसाराच्या बंधनातून मुक्त झाला. त्याला कशाचीही इच्छा राहिली नाही, कारण त्याने सर्व काही भगवंताच्या चरणी ठेवले होते. ध्रुवाची ही कथा आपल्याला सांगते की जेव्हा भक्त आपले सर्वस्व परमेश्वराला अर्पण करतो तेव्हा तो लौकिक सुखदुःखांच्या पलीकडे जातो. भक्तीच्या मार्गाने सांसारिक बंधनातून मुक्ती मिळते, आत्म्याला शाश्वत शांती प्राप्त होते. संत तुकाराम महाराजांचा तुका म्हणे मी तुझा ठेवा हा अभंग भक्तिमार्गातील शरणागती, विश्वास, कर्माचे समर्पण यांचे सुंदर दर्शन घडवतो. या अभंगाचे आध्यात्मिक महत्त्व हे आहे की तो भक्ताला परमेश्वराशी एकरूप होण्याचा मार्ग दाखवतो. तार्किक दृष्टिकोनातून हा अभंग आपल्याला मानसिक शांती, कार्यक्षमता, आत्मविश्वास प्रदान करतो. दैनंदिन जीवनात या अभंगातील शिकवणुकींची अंमलबजावणी केल्यास आपण तणावमुक्त, समाधानी आणि परमेश्वराशी जोडलेले जीवन जगू शकतो. हा अभंग आपल्याला शिकवतो की जीवनातील प्रत्येक गोष्ट परमेश्वराच्या इच्छेनुसार घडते. त्यामुळे आपण आपले सर्वस्व त्याच्यावर सोपवावे आणि त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवावा. असे केल्यास आपले जीवन सुखी, शांत आणि अर्थपूर्ण बनेल. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.